हाय गाईज, फायनली आता आम्ही पोचलेलो आहे वॉटर पार्कमध्ये. खरं तर मला पाण्याची खूप भीती आहे, पण इथे खूप छान राईड्स होते आणि आमच्या काव्याने तर लगेच सुरुवात केली. मग काय, तिला बघून आम्हाला सुद्धा राहवलं नाही. मग आम्ही सुद्धा स्लायडिंगवरून खाली आलो. त्याच्यानंतर आम्ही आलो वेव पूलमुळे आणि इथे इतके छान छान म्युझिक चालू होते. मग काय, आम्हाला तर डान्सचा मोह आवरलंच नाही. जिथं गाणं लागलं तिथं आम्ही सुरूच होतो. मग आम्ही मस्तपैकी डान्स केला. त्याच्यानंतर आम्ही घेतला आमच्या काव्याला. काव्याला घेऊन सुद्धा आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं. काव्याला तर पाणी खूप आवडतं. लहान मूल घरात असलं तर आपण सुद्धा त्याच्यासारखेच व्हायला लागतो. तसंच काहीसं आमचं झालं होतं. त्याच्यानंतर आमच्या निकिताचं फेवरेट सॉन्ग लागलं. मग तिच्याबरोबर मी थोडाफार डान्स केला आणि आम्हाला बघून आमची काव्यासुद्धा डान्स करायला लागली होती. काव्याला तर खूप मजा येत होती त्यामध्ये. वेव पूलमध्ये मला तर इतकं छान वाटत होतं की इथेच बसून राहावं वाटलं. त्यानंतर आम्ही आलो मोठ्या स्लायडिंगमध्ये. ह्या स्लायडिंग इतक्या वाकड्या तिकड्या होत्या, कुठून जायचं कुठे पोचणार काहीच समजत नव्हतं. त्यानंतर या दोघींनी मला बळजबरी नेलं वरती आणि आम्ही आलो खाली. मी तर खूप जास्त घाबरले होते.